देवपुरातल्या पूर्वीच्या प्रभाग क्रमांक 2मध्ये असणाऱ्या भगवती नगरमध्ये चेंबरचं दूषित पाणी नागरिकांच्या घरासमोर येत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहे. 6 महिन्यांपासून लोकप्रतिनिधींसह प्रशासनाला तक्रारी करूनही समस्या सुटत नसल्याने 2 दिवसात समस्या सोडवा, अन्यथा थेट मुख्यमंत्र्यांनाच घेराव घालण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. यातील काही नागरिकांनी मनपाचे उपायुक्त हेमंत निकम यांच्याशी संपर्क साधत समस्या मांडल्या. यावर निकमांनी सदरची समस्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या अखत्यारीत येत असल्याचं म्हणत समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे. गेल्या 6 महिन्यांपासून भगवती नगरमधल्या नागरिकांना चेंबरचं दुर्गंधीयुक्त दूषित पाणी थेट रस्त्यावर येत नागरिकांच्या घरासमोर आल्याने स्थानिक नागरिकांना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे. दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त झाले असून परिणामी त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. दूषित पाणी नागरिकांच्या घरासमोरच येत असल्याने मलेरिया व डेंग्यूसारख्या आजारांचा धोका वाढला आहे. त्याच दुर्गंधीयुक्त पाण्यातून वाट काढत नागरिकांना जावं लागत असल्याने नागरिक देखील मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहे. या पाण्यामुळे छोटे मोठे अपघात नित्याचेच झाले आहे. याबाबत आमदार, माजी नगरसेवक, माजी महापौर, आयुक्त यांना तक्रारी करूनही समस्या सुटत नसल्याने नागरिक चांगलेच हैराण झाले आहे. त्यामुळे 2 दिवसात समस्या सोडवा, अन्यथा 27 तारखेला धुळे दौऱ्यावर येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे. नागरिकांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर 2 दिवसात चेंबरचं काम होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याप्रसंगी डॉक्टर सुरेश कासार, दुर्गेश कासार, ज्ञानेश्वर फुलपगारे, महेश माळी, साहेबराव शिंदे, योगेश शिंदे, राधिका गिरासे, रजनी शिंदे, कविता फुलपगारे, कविता जाधव, सरिता माळी, मयुरी झोटिंग, कल्पना कासार यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फुलपगारे, भगवती नगर, देवपूर, अक्षदा भवनच्या मागे आमची एक छोटीशी कॉलनी आहे. या कॉलनीमध्ये 6 महिन्यापासून खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. चेंबरमधून दुर्गंधीयुक्त असं घाण पाणी निर्माण झालं आहे आणि त्याच्यामुळे आता सध्या डेंग्यूची साथ चालू आहे, मलेरियाची साथ चालू आहे, तर त्याचा आम्हाला खूप मोठा म्हणजे खूप धोका आहे. तरी या चेंबरची व्यवस्था वेळच्या वेळी करावी अशी आम्ही विनंती करतो.
तुम्ही
आता आम्ही आता आमदार साहेबांना, महापौर साहेबांना आणि नगरपालिकेत सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. वेळोवेळी आम्ही याची तक्रार दिलेली आहे, तरी याची आमची तात्काळ दखल घ्यावी ही विनंती.
माझं नाव रजनी साहेबराव शिंदे, भगवती नगर.
स्थलांच्या मागे.
कशा अक्षदा मंगल कार्यामागे.
आणि
काय समस्या आहे तुम्हाला नेमकी?
आम्हाला एक गटारीची फार समस्या आहे. वास येतो, लहान लहान पोरं आहेत, म्हाताऱ्या बाया आहेत. मी दोन तीन वेळा पडून गेली. बऱ्याच वेळा आम्ही कंप्लेंट केले, आज येतो उद्या येतो, यायला कोणीच तयार होत नाही.
तुम्ही काय?
काय त्यांनी?
भैया साहेब, अनुप भैया, आमदार साहेब, नगरसेवक, महापौर.
भैया साहेब, आमदार साहेब, नगरसेवक संच्याकडे जाऊन आले, महापौर.
काय का
ते बोलता आज येतो उद्या येतो असं सांगता येत. आता बघू.
समस्या सुटल्या नाही का अजून?
नाही सुटलेले आता समस्या.
मग काय मागणी तुमची?
आमची हेच ना, रोड चांगला करा, हे गटारी साफ करा. आमची मागणी हीच आहे, स्वच्छता द्या बा. कोणत्याचकडे नाही, आमच्याचकडे आहे. लहान लहान मुलं बाळ आहेत, म्हातारे माणसे. मी दोन तीन वेळा पडून गेली.
मी doctor Suresh Kasar, Bhagwati Nagar, plot number 22, अक्षता लॉन्सच्या मागे राहतो. आमच्या कॉलनीमध्ये खूप घाण आहे. गटारीतून म्हणजे चेंबरमधून पाणी वाहतं, घाण, सगळ्या जंतू वगैरे अशा आळ्या वगैरे निघतात त्याच्यामध्ये. आणि रस्ते नाही आहेत, गटारी नाही, स्ट्रीट लाईट पण नाही आमच्याकडे, घंटागाडी पण येत नाही. आम्ही महापौर साहेबांकडे बी निवेदन दिलं, आयुक्तांनाही निवेदन दिलं आणि भैयासाहेब यांनाही निवेदन देऊन आलो आहे. पण कोणीच यायला तयार नाही आमच्याकडे. आणि याच्यात जर काही समस्या नाही निर्माण झाली 2-3 दिवसात तर आम्ही मुंबईला CM साहेबांकडे जाणार आणि निवेदन देणार. नाही तर मग उपोषणासाठी आम्ही बसणार आहेत महानगरपालिकेजवळ किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ. आम्ही आमदार साहेबांना 2-3 वेळा भेटलो, निवेदनही दिले. त्यांनी आम्हाला एकच सांगितलं की करतो 2-3 दिवसामध्ये. आणि महापौरकडेही निवेदन दिलं, त्यांनी सांगितलं की ठीक आहे. महापौरचे इंजिनियर निखिल टकले सर येऊन गेले, बघून गेले, पण ते म्हणतात हे माझ्याकडे नाही आहे, हे काम PMJYकडे आहे, तर ते आमच्याकडे नाही, तर तुम्ही सरांनाच भेटा, ते सांगतील काय त्याच्यावर उपाययोजना करतील. आणि गटारीवाले अतुल भैया म्हणून ठेकेदार, तर तो फक्त उडाउडीचे उत्तर देतो, आज येतो, उद्या येतो, परवा येतो. तर जवळजवळ 4 महिन्यापासून आम्हाला ही चळवळ चालू आहे. आता आमची भूमिका असं आहे, एवढे जर 8 दिवसात गटारींचं काम झालं नाही, रस्ते मंजूर वगैरे झाले नाही, स्ट्रीट लाईट बसवले गेले नाही, तर आम्ही नगरपालिकेत येणार आणि उपोषणाला बसणार आहेत आम्ही पुढे. आम्ही प्रॉपर्टी टॅक्स भरतो, नळपट्टी घरपट्टी सगळं आमचे क्लिअर आहेत.
तर तुम्हाला सुविधा मिळाली का अजूनपर्यंत?
सुविधा आम्हाला जवळ आता मी 95पासून राहतो इथं, 1995पासून राहतो आहे. 95पासून इकडे गटारही नाही, रस्तेही नाही आणि पाण्याचीही सुविधा आहे, काहीच नाही आहे. म्हणजे स्ट्रीट लाईटसुद्धा नाही आहे. रात्रीच्या वेळा अंधार असतं, घाण असतात, डुकरं वगैरे फिरतात, लहान लहान पोरं खेळतात. हे 2-3 वेळा आजी पडून गेले आमच्या गल्लीमध्ये इथं आणि त्यांच्या पायालाही लागून गेलं. एक वेळेस ऑपरेशन झालं त्यांच्या कमरेचं, पण याची जबाबदारी कोणी घेत नाही. आणि जर यदा कदाचित जर काही कोणाला इथं झालं तर मग याला जबाबदार सर्वतोपरी आयुक्त राहतील, नगरसेवक राहतील. आणि नगरसेवकाला आम्ही जबाबदारी सांगतोय, जर तुम्ही या वॉर्डात आले नाही तर आम्ही तुम्हाला पुढच्या वेळेस मतदानासाठी मागायला आले त्यावेळी आम्ही तुम्हाला वॉर्डात फिरू देणार नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.